नमस्कार. आज बुधवार 17 एप्रिल. आज रात्रीला मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह तसेच विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. सध्या विदर्भ आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती निवळून गेली असून मराठवाड्यापासून ते उत्तर कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज रात्रीला ते मध्यरात्रीला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता. यामधील कोल्हापूर, बेळगाव, सातारा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता राहील. पण पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा वाढलेला राहून ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील आणि हे अवकाळी पावसाचे संकट अजून पुढील 2 दिवस कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.